जीवन पाटील यांनी स्वखर्चाने करून दिला धनगरवाड्यासाठी रस्ता, ग्रामस्थांमध्ये समाधान. फये तालुका भुदरगड येथे माजी जिल्हा परिषद सदस्य व बिद्री कारखाना संचालक जीवन पाटील यांनी फये ते पाटीलवाडी, सोनबाचा धनगरवाडा व हंड्याचा धनगरवाडा हा दोन किलोमीटरचा रस्ता जेसीबीच्या सहाय्याने स्वखर्चाने तयार करून दिला. यामुळे येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. यावर्षीच्या झालेल्या पावसाळ्यात जीवन पाटील यांनी फये पाटीलवाडीला भेट दिली होती. हा रस्ता चिखलमय होऊन रस्त्यात मोठमोठे खड्डे पडल्यामुळे ग्रामस्थांना डोंगरातून पायी चालत वाट काढावी लागत होती. याची दखल घेत तेथील नागरिकांच्या विनंतीवरून जीवन पाटील यांनी स्वखर्चातून रस्ता करून दिला. त्यामुळे श्री पाटील ग्रामस्थांनी धन्यवाद देत अभिनंदन केले. फये ते पाटीलवाडी, सोनबाचा धनगरवाडा व हंड्याचा धनगरवाडा हा दोन किलोमीटरचा रस्ता जेसीबीच्या सहाय्याने स्वखर्चाने बिद्रीचे संचालक जीवन पाटील यांनी तयार करून दिला. यावेळी जीवन पाटील तसेच परिसरातील मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी फये गावचे सरपंच साताप्पा धुरे, अंकुश पाटील, माजी सरपंच सुरेश धुरे, सरपंच लक्ष्मण पाटील, संतोष पाटील, मारुती केसरकर, बाबुराव देसाई, उपसरपंच शिवाजी कांबळे, चेअरमन पांडुरंग गदडे, हरी कांबळे, तानाजी कांबळे, रंगराव कांबळे, लक्ष्मण कांबळे, आपाजी पाटील, रामचंद्र पाटील, लहू पाटील, शहाजी पाटील, दिगंबर पाटील, तानाजी पाटील, आनंदा पाटील, वसंत गदडे, तानाजी केसकर, शांताराम कांबळे, मारुती कांबळे, माननीय सरपंच साताप्पा परीट, डेप्युटी सरपंच संजय कांबळे, भैरव कुंभार, डी जी जाधव, रंगराव देसाई, सोमनाथ चौधरी, अजित पाटील व ग्रामस्थ, युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रास्ताविक सरपंच साताप्पा धुरे यांनी केले तर आभार अंकुश पाटील यांनी मानले.
आज सोनबाच्या धनगरवाड्या येथे जीवन पाटील जिल्हा परिषद सदस्य बिद्री कारखान्याचे संचालक यांनी प्रत्यक्षात भेट देऊन तेथील स्थानिक लोकांची व त्या रस्त्याची पाहणी केली असता त्यांना असे आढळून आले की तेथील धनगरवाड्याला रस्ता नसल्यामुळं अतिशय परिस्थिती बिकट आहे. त्यामुळं त्यांनी स्वतः स्वखर्चातून जे सी बी घालून तेथील लोकांना येण्या जाण्याचा मार्ग सुलभ करून दिल्याबद्दल सोनबाचा धनगरवाड्यातील सर्व ग्रामस्थ त्यांचे अभिनंदन केले आणि तेथील लोकांची पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्याची व्यवस्था असेल ते जीवनदादा पाटील साहेबांनी करून द्यावी अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. त्याबद्दल तेथील त्या धनगरवाड्यातील सर्व ग्रामस्थ त्यांच्या पाठीशी राहून प्रयत्न पाठीशी राहतील आणि रस्ता करून दिल्यामुळं त्यांची त्या वाड्यातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे हार्दिक असं स्वागत करून त्यांचे आम्ही आभारी आहोत.
रस्त्याची सोय नसल्यामुळे दोन मुली आमच्या मरण पावल्या. जीवन पाटील साहेबांनी आम्हाला स्वतःच्या खर्चातून रस्ता दिला, त्याबद्दल त्यांनी त्यांचे आम्ही आभारी आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.